नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी sagar sir तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण शिकणार आहोत एक नवीन वाक्यरचना, will be able to चा उपयोग कसा करायचा हे आज आपण पाहणार आहोत. बघा, एखादी क्रिया आपण करू शकेन किंवा आपल्याला करायला जमेल असं सांगण्यासाठी आपल्याला will be able to या सहाय्यकारी क्रियापदांचा उपयोग करावा लागतोय. तर थोडंसं शब्द गट आहे इथं, तरी सुद्धा आपल्याला त्याला एकसारखंच समजायचं आहे. हे आपण वाक्यामध्ये बघूया, म्हणजे तुमच्या हे व्यवस्थित लक्षात येईल. मी वाचू शकेन.
मी वाचू शकेल.
वाचू शकेन म्हणजे करू शकेन.
करू शकेल.
तो इंग्रजी
तो इंग्रजी
बोलू शकेल.
तो बोलू शकेल बोलू शकतो.
बोलू शकेल म्हणजे करू शकेल, असं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मुद्दाम तुमच्या लक्षात आणून देतोय. आता आपण ही वाक्य कशी बनतील ते पाहूया. मी वाचू शकेन. मी म्हणजे आय, वाचू शकेन म्हणजे करू शकेन. Will be able to, I will be able to वाचणे म्हणजे रीड. आपला वाक्य असं बनलं, मी वाचू शकेन, I will be able to read. मी लिहू शकेन, I will be able to write. मी नाचू शकेन, I will be able to dance. तो इंग्रजी बोलू शकेल. तो म्हणजे ही, ही बोलू शकेल म्हणजे करू शकेल. Will be able to speak English. He will be able to speak English. तुम्ही जाऊ शकाल. तुम्ही जाऊ शकाल. तुम्ही म्हणजे यू, जाऊ शकाल म्हणजे करू शकाल. You will be able to go. You will be able to go. मित्रांनो, will be able to चा दुसरा उपयोग एखादी क्रिया आपल्याला भविष्यामध्ये करायला जमेल किंवा करता येईल, एखादी क्षमता आपल्यामध्ये भविष्यात प्राप्त होईल हे सांगण्यासाठी आपण will be able to चा वापर करणार आहोत. ठीक आहे, करायला जमेल, करता येईल.
तुला शिकता येईल, शिकायला जमेल. त्याला चालता येईल. समजा आपला अपघात झाला आणि आपल्या पायाला प्लास्टर झालं तर आपण डॉक्टरकडे जातो आणि प्लास्टर करून घेतो. मग डॉक्टर म्हणतात की दोन तीन महिने काही तुम्हाला चालता येणार नाही, थोड्या दिवसानंतर तुम्हाला चालता येईल, नंतरची गोष्ट आहे. तुला शिकता येईल, शिकता येईल म्हणजे करता येईल. You will be able to learn. त्याला चालता येईल, त्याला म्हणजे ही, चालता येईल म्हणजे करता येईल. त्यासाठी आपल्याला वापरायचंय will be able to. He will be able to walk. He will be able to walk. तर मग मित्रांनो, आता मी तुम्हाला काही वाक्य फळ्यावरती लिहून दिले आहेत, ती वाक्य तुम्ही घरामध्ये सोडवायची आहेत आणि त्याची उत्तरं मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तू पाहू शकशील, तो जिंकू शकेल, त्याला पोहता येईल. बघा बरं, तुम्हाला ही वाक्य जम बनवता येत आहेत का? बनवायला जमतायत का? तुम्हाला ही वाक्य बनवता येतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. उद्या भेटूया अशाच एका व्हिडिओ सोबत. Bye bye.